kalai लावल्यानंतर त्या जेवण चांगलं होतं, तब्येतीला चांगलं असतं, स्वयंपाक खराब होत नाही त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे kalai लावून घेतलीच पाहिजे.
हां,
हो. अहो, तुम्ही बघायला आलात काय?
बघायला आलो आम्ही.
काय नाव काय तुमचं? सांगा नाव.
नवनाथ नगर.
कुठे अलिबागचे?
हा.
हे बघायला आलेत आणि हे पण बघायला आले बघा, ऋषिकेश.
आम्ही पण आज बघायला आलो इथे.
नमस्कार, मी राकेश महाले, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की एखाद्या टोपावर kalai कशी लावली जाते. kalai म्हणजे काय? एखाद्या धातूवर दुसरा धातू चढवणे ह्यालाच म्हटले जाते kalai. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर शेअर आणि लाईक करा.
ना तो भात आहे, तो नाही का आता तो
नाना,
तो नाही ना माझ्याकडे.
मोबाईल नंबर द्या. kalai काढायचे प्रकार दाखवू आपण. फायदे सांगा कलईचे. काय हो सांगा तर,
काय सांगू
कलईचे फायदे सांगा.
आले तर आले भांडी
कलईचे फायदे काय?
हां,
का ऑनलाईन आहेत ते.
कलईच्या पित्तळच्या भांड्याला kalai केलेली चांगली असते, जेवण चांगलं होतं, दूध चहा वगैरे चांगलं येतं, तब्येतीला चांगलं असतं.
तब्येतीला पण सांगा आणि ते काय घेतलं ते पण सांगा.
तब्येतीला ते भांड्याला तब्येत राहते का?
तांबा पित्तल हे मुद्दाम वापरावे लोकांनी.
ते नाही छोटा कॅमेरा घेऊन
आणि ते kalai दाखवा. kalai
हातामध्ये ते फेमस झाले, एवढाच कॅमेरा तो थोडासा ह्याच्यात फोटो
मामा, kalai दाखवा.
दाखवतो हे का तार,
खिशात आणि मग ते मग समोरून विषय चालू आहे.
अच्छा, ही दाखवतो काय? हे बघा, मामा दाखवतात kalai.
एक तार असतं.
ते टुरिस्ट लोक जाम घेऊन येतात कॅमेरे, ते रोहित बघतात ना काय प्रकार.
मामा घरच्या घरी kalai काढून देतात. मामा नंबर सांगा जरा, मोबाईल नंबर
सांग ना.
कुठनं आले का समजत नाही मला.
सांगा, मोबाईल नंबर सांगा.
पॉकेट घ्या.
मोबाईल नंबर चेक करतात मामा जरा, तोंडपट नाही.
आलं
मोबाईल नंबर आहे 8007234337. बाकीचे नंबर धरू नका, एवढाच धरा.
दुसरं एक आहे 7507
दुसरा एक नंबर आहे, सांगा. हां सांगा. 7507
88 1514.
88 15 14. हां चला, आता मामा kalai काढता दाखवतात आपल्याला. हा पॉकेट घ्या तुमचा, पहिले पैसे असे चेक करा.
हा.
पहिले टोप गरम करून घेतलेला आहे मस्तपैकी.
हा आता बाय
मामा kalai दाखवा हाताने एकदा. हा हे बघा, हे kalai
तिकडे नका ना बाबा, तिकडे धूर उडेल नाही तो धूर उडेल हो तुमचा.
दूर येईल अंगावर.
त्यांची पण घ्या मुलाखत पण आहे.
हो मामा, तुम्ही बघायला आलात काय?
बघायला आलो आम्ही.
काय नाव काय तुमचं? सांगा हो नाव.
नवनाथ नगर.
कुठले? अलिबागचेच.
हा.
हे बघायला आलेत आणि हे पण बघायला आले.
अहो यांचे यांची मुलाखत.
हे बघा ऋषिकेश.
आम्ही पण आज बघायला आलो इथे.
आणि हे
कशी काय अरे हसून जरा भांडा आता लाल झालेला आहे.
मामाने घरगुती हे केलंय, जुगाड केलंय आणि हवा मारायची मशीन बनवली,
देसी देसी जुगाड.
देसी जुगाड.
तुझ्या बघत.
व्हिडिओ युट्यूबला मच्छी बिच्छी पकडतात ते.
हा टाक.
काय राम तू घेमऱ्या.
ते भारत
मामा लाजतायत हो, पण कलईवाले मामा लाजतायत आज.
लागलं कशाला धंदा
मग मग सांगा मग जरा ॲड्रेस सांगा, कुठं राहता, काय राहता?
तर टाका ॲड्रेस, तुम्हाला काय माहितीच नाही.
नाही, तुम्ही तोंडी सांगितलं तरच.
अलिबाग, रायगड बाजारच्या
अलिबाग, रायगड बाजारच्या मागं,
भवानी नगर.
भवानीनगर. नाव काय तुमचं
रमेश,
पूर्ण सांगा?
रमेश नाना रसाल,
रसाळ.
शंकर नाना रसाल.
शंकर मुलाचं नाव मोठ्या. रामचा पण सांगा.
त्याच्याकडे मोबाईलच नाही.
<laughs> मोबाईल.
हो बंधू, भांडा आता लाल झालेलं आहे.
भांडा लाल झालेला आहे मस्तपैकी.
आणि मेन म्हणजे ती काय कलईची नंतर आता टाकेल.
हो, नाही तर मामांची देईल पुढे.
भांडा लाल झालेला आहे. त्या भांड्याला हात लावायचा नसतो काय तापल्यावर?
लावून
लावू शकतो हात, मी कलई लागल.
हात लावायचं नाही, खोटं बोलायचं बस.
हे बघा, पहिले मामाने रेती घेतली, रेती.
रेती नाही, नवसागर.
अच्छा, नवसागर आहे ते, नवसागर आहे.
बघा,
हा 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 मस्तपैकी स्मोक आलाय आता.
भांडा अजून लाल झालेला आहे. कलई टाकली.
आता कलई लावलेत, कलई बघा.
कोणता कोणता आता भांड बघा.
परत एकदा लावतात वाटतं नवसागर. गरम गरम टोपात हात घालायला लागतो, जाते तिथं धूर येते.
बघा, चकाचक झाला.
बघा, चांदीचा झाला टोप, चांदीचा डायरेक्ट चांदी आली त्याच्यावर.
हा, सोन्याचं टोप चांदी करून दिलं.
बघा जादू.
पुन्हा गरम करणे.
आता बरं उलटी पण लावणारच का कलई?
नाही, डबल बुकिंग
नाही, डबल नाही, याला सिंगलच कलई आहे.
म्हणजे डबल मारताय.
डबल कोटिंग पहिला टाकलं ना.
ही डबल कोटिंग. परत गरम करतात, परत एकदा कोटिंग मारतात.
नवीन माणसं करणार आहे. बस बस बस.
पूर्णपणे कलई लावून झालेली आहे. आता त्याला थंड करण्यासाठी पाणी टाकत आहेत.
हा.
मोठ्या टोपाला.
आहे ना, ते लाईट आहे, त्याचा मोठा फोटो.
नाही, तो बनवता ना मोठा.
कुठे मोठा टोप?
नाही, पण त्याला लाईट आहे ना.
तो काय झाला पण तो मोठा.
नाही, तो तो मगाशी पाहिजे याला. तो Marathi.
नाव काढलं त्या 5 मिनिट आधी आले पाहिजे.
अरे, म्हणजे भट्टीला कलईचे फायदे काय?
हा. कलेचे फायदे म्हणजे कलई लावल्यानंतर त्या जेवण चांगलं होतं, तब्येतीला चांगलं असतं, स्वयंपाक खराब होत नाही त्याच्यामध्ये.
आता कलई एवढी मारली.
हां.
अच्छा, म्हणजे कलई लावून घेतलीच पाहिजे.